हॅलो, हाय, नमस्कार मैत्रिणींनो, पुन्हा एकदा शंभूस क्रिएशन या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज आपण मधुबाला ब्लाऊजच्या बॅक पार्टची कटिंग करणार आहे. मधुबाला ब्लाऊज स्टाईल. तर न्यू trending blouse आहे, सध्या खूप चालतं आहे. तर त्या ब्लाऊजची आपण प्रिया मॅमच्या मेथडनुसार ब्लाऊजची कटिंग करणार आहे. सेम त्यांचीच मेथड असणार आहे, त्यानुसार आपण कटिंग करणार आहे ब्लाऊजची. ते बघा, हे मेजरमेंट घेतले. ब्लाऊजची उंची पंधरा, फुल शोल्डर आहे साडे चौदा, छाती साडे तेहतीस आहे, कमर एकोणतीस आहे, शोल्डर टू अपेक्स साडे नऊ आहे, अपेक्स टू अपेक्स सात आहे, पुढचा गळा साडेसहा आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही अजून डीप देखील घेऊ शकता. मागचा बेल्ट साडेचार आहे तयार, तयार शोल्डर अडीच इंच आहे, बाही आहे साडेदहावर दहा, दंड दंडघेर दहा आहे साडेदहावर, त्याच्यानंतर पाच इंचावर बारा आहे आणि आठवर अकरा आहे. तर एवढे मेजरमेंट आपल्याला ब्लाऊजच्या कटिंगसाठी लागणार आहे. चला आता अगोदर बॅक पार्ट कट करू, त्यानंतर फ्रंट करू, कारण व्हिडिओ खूप मोठा होऊन जातो ताईंनो. त्यामुळे अगोदर आपण बॅक पार्ट कट करून घेऊ, त्यानंतर पुढच्या व्हिडिओमध्ये फ्रंट पार्ट कट करू. चला आता कटिंग करू. तर हे बघा, मी इथं न्यूजपेपर घेतला आहे. ते बघा, वरती अगोदर एक सरळ लाईन देऊन घेऊ. त्यानंतर आपल्याला शोल्डरची मार्किंग करायची आहे. आपलं शोल्डर आहे साडे चौदा, साडे चौदाचं निम्म किती झालं, सव्वा सात. हे बघा, साडे चौदाचं निम्म झालं सव्वा सात. हे बघा, अशा प्रकारे टेप फोल्ड करायचं आहे सव्वा सात. तर फोल्ड बाजूकडून आपल्याला सव्वा सात व मार्किंग करायची. त्यानंतर इथून एक इंच आपल्याला डाऊन जायचं आहे. त्यानंतर बघा, इकडनं फोल्ड बाजूकडून अडीच इंच गळा रुंदीचं माप घ्यायचं आहे आपल्याला. तर आपण हे स्केलने जोडून घेऊ. त्यानंतर बघा, आता बॅक पार्ट आपला बोट नेकमध्ये असणार आहे, म्हणजे मागचा पार्ट आपण बोट नेकमध्ये घेणार आहे. पॅक नेक देखील घेऊ शकता, डीप नेक पण तुमच्या ह्याच्यावर आहे, तुम्हाला जसं पाहिजे तसं. आता मी इथं बोट नेकमध्ये घेते. तर आपल्याला बोट नेकसाठी पॅक नेकचा चार्ट बघावा लागेल, कारण इथून आपल्याला आर्महोल टाकायचा आहे तेव्हा चेस्ट लाईन म्हणजे छातीची लाईन भेटेल. तर त्यासाठी अगोदर आपल्याला पॅक नेकचा फॉर्म्युला बघावा लागेल. तर मी इथं तुम्हाला चार्ट दाखवते पॅक नेकचा. तर बघा, हा पॅक नेक फॉर्म्युला आहे. आपल्याला आपली चेस्ट किती साडेतेहतीस, कोणत्या लाईनमध्ये येते, दुसऱ्या लाईनमध्ये येते. तुमची जर तीस असेल तर पहिल्या लाईनमध्ये येईल. तर हे बघा, किंवा चाळीसच्या वरती म्हणजे पंचेचाळीसच्या प्लस असेल तर तिसऱ्या लाईनमध्ये येईल, किंवा चाळीसच्या आत किंवा चौरे बत्तीस ते चौवेचाळीसच्या आत असेल तर दुसऱ्या लाईनमध्ये येईल. आता आपली ते साडेतेहतीस आहे, दुसऱ्या लाईनमध्ये येते. तर काय करायचं आहे, चेस्ट भागिले सहा प्लस वन करायचं आहे. तर मी इथं तर हे बघा, साडेतेहतीस भागिले सहा करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला प्लस करायचं आहे एक इंच, तर किती झालं? साडेसहा. तर हे बघा, आपण इथून जे डाऊन गेलो आहे, इथून डाऊन गेलो आहे तिथून आपल्याला साडेसहावं मार्किंग करायची. आता हे बघा, टेप असं जिथून एक इंच डाऊन गेलो आहे तिथं असं ठेवायचं आहे. आणि बघा, साडेसहावं मार्किंग करायची. इथं मी साडेसहा मार्किंग करून घेतली. तर एक स्ट्रेट लाईन देऊन घेऊ. हे बघा, स्ट्रेट लाईन देऊन घेतली. त्यानंतर आपल्याला आता छातीमध्ये प्लस करायचं आहे अडीच इंच. पॅक नेक असो किंवा तुमचं बोट नेक असो, तुम्हाला कंपल्सरी तुमची साईज कोणती असू द्या, तुम्हाला अडीच इंच लूजिंग कंपल्सरी द्यायची. तुम्ही तीन पण देऊ शकता, चार पण देऊ शकता, पण अडीच इंचाच्या खाली द्यायची नाही आहे, त्याच्या पुढेच द्यायची. तुम्हाला जशी हवे तशी, पण अडीच इंच कंपल्सरी द्यायची. आता आपण याच्यात अडीच इंच लूजिंग देणार आहे छातीमध्ये. तर आपल्या छातीचं माप किती आहे? साडेतेहतीस अधिक अडीच किती झालं? छत्तीस. त्याला भागिले चार करायचे, ते किती झालं? नऊ इंच. तर आपल्या छातीचं मार्किंग किती आलं? नऊ इंच. तर हे बघा, फोल्ड बाजू घेऊन टेप ठेवायचं आहे आणि नऊ इंच मार्किंग करायची. हे बघा, त्यानंतर पुढे शिलाई मार्जिन घ्यायची दोन इंच. तुम्हाला पाहिजे तुम्ही तशी घेऊ शकता. मी दोन इंच घेतली, दीड देखील घेतली तरी चालेल. आता बघा, बॅक पार्टची आपल्याला काय ते उंची घ्यायची. तर हे बघा, बॅक पार्टची उंची आपण सरळ लाईनपासून घेत असतो आणि फ्रंट पार्टची उंची क्रॉस लाईनपासून घेतो. तर हे बघा, टेप असा ठेवायचा आहे सरळ लाईनपासून. आता बॅक पार्टची उंची किती आपली? ब्लाऊजची उंची आपली पंधरा, त्याच्यात एक इंच प्लस करून सोळावं मार्किंग करायची. हे बघा, पुन्हा एकदा टेप असं ठेवून घेते. तर इथं सोळा इंच मार्किंग करून घेतली. स्ट्रेट लाईन देऊन घेऊ आपण. त्यानंतर आपल्याला इथं आता कमरचं मार्किंग करायची. आता कमरच्या याच्यामध्ये लूजिंग द्यायची नाही, कमर जेवढी तेवढीच आपल्याला घ्यायची. तर आपली कमर आहे एकोणतीस, त्याला भागिले चार करायचं, किती झालं? सव्वा सात. तर हे बघा, फोल्ड बाजू कोण टेप ठेवायचा आहे, सव्वा सात मार्किंग करायची इथं. पुढे शिलाई मार्जिन दोन इंच घ्यायचे. आता हे बघा, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही इथे एक इंचाचा टक्स देखील घेऊ शकता, पण बोट नेक आहे त्यामुळे मी टक्स घेणार नाही. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही घेऊ शकता. आता आपण हे मार्किंग जोडून घेऊ.
आता आपली एवढी मार्किंग झाली. आता आपल्याला इकडं बघ, इथं आपल्याला आर्महोल ड्रॉ करायचा आहे. त्यासाठी काय करावं लागेल, बोट नेक आहे त्यामुळे आपलं शोल्डर मायनस होणार नाही. तर आपण हे बघा इथून डाऊन गेलो आहे, तिथून ते छातीच्या लाईन टेप ठेवायचं आहे. हे बघा अशा प्रकारे त्याचा सेंटर काढायचं आहे, सेंटरवर एक मार्किंग करायची. त्यानंतर बघा आपलं शोल्डर किती टाकलं आहे आपण इथं सव्वा सात, ते इथं सव्वा सात टाकलं आहे तर मग जे सेंटर घेतलं आहे तिथं आपल्याला अर्धा इंच कमी करायचं आहे. आता वरती सव्वा सात आहे ते इथं आपण पावणे सात घेणार आहे. हे बघा इथं किती घ्यायचं आहे, पावणे सात. त्यानंतर छातीची जी लाईन आहे तिथं पण पावणे सातच घ्यायचं आहे. तर स्केलने आपण जोडून घेऊ. आता हे बघा इथून आपल्याला क्रॉसमध्ये मार्किंग करायची. आता क्रॉसमध्ये आता हे बघा तुमची चेस्ट जर चाळीसच्या आत असेल तुम्ही बॅकला एक इंच आणि फ्रंटला पाऊण इंच करू शकता. आणि तुमची चेस्ट जर चाळीसच्या पुढे असेल तर तुम्हाला बॅकला सव्वा इंच आणि फ्रंटला एक इंचावर करायचं आहे. आता आपली चाळीसच्या आत आहे त्यामुळे मी इथं एक इंचा मार्किंग करते. तर फ्रेंच कर्वने आर्महोलचा शेप देऊन घ्यायचा आहे. फ्रेंच कर्व व्यवस्थित सेट करायचं आहे. आर्महोलचा शेप देऊन घ्यायचा आहे बघा. आता बघा आर्महोलचा शेप देताना काळजी घ्यायची, तुमचा शेप इकडे गेला नाही पाहिजे या मार्जिन लाईनमध्ये, इकडेच आला पाहिजे. ही लास्टवाली लाईन आहे इथंच तुमचा आर्महोलचा शेप आला पाहिजे. याच्या आत इकडे आला तरी चालेल पण याच्या पुढे जायला नको, समजलं. आता हे बघा आपल्या आपल्या आता बोट नेक आहे त्यामुळे इथे शोल्डर मायनस करावं लागेल. बोट नेकला आपण शोल्डर मायनस करतो. ते इथे मी तुम्हाला चार्ट दाखवते. तर हे बघा हा boat neck shoulder minus chart आहे. तर आपलं रेडी शोल्डर किती आहे, अडीच इंच. कोणत्या लाईनमध्ये येते, दुसऱ्या. हे बघा इथं बघायचं रेडी शोल्डर इथं दीड ते दोनपर्यंत तुम्हाला इथं क्रॉसमध्ये मार्किंग करायची पाऊण इंचावर, सव्वा दोन ते तीनपर्यंत अर्धा इंचावर, सव्वा तीन ते साडेतीनपर्यंत झिरो पॉईंट पंचवीस. तर आपलं कोणत्या लाईनमध्ये ते अडीच इंच, तर दुसऱ्या लाईनमध्ये येते. किती मायनस क्रॉसमध्ये मार्किंग करायची आहे, अर्धा इंच. आता हे बघा मार्किंग कुठं करायची मी तुम्हाला सांगते. हे बघा अगोदरच्या पण व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, पण व्हिडिओ व्यवस्थित बघत जाता येईल ना. हे बघा इथून असं अर्धा इंच मार्किंग करायची, ते आपल्याला इथं सेंटरला जॉईन करायचे.
आता हे आपलं तेवढं शोल्डर मायनस होईल. हे बघा, हे मायनस झालं. आता बघा, ही ही लाईन आहे, इकडे आपण अडीच इंचाला जॉईन केलेली, तिचा ते बघा याचा सेंटर काढायचं आहे. टेप असं ठेवायचं आहे, सेंटरवर एक मार्किंग करायची. आता या सेंटरपासून आपल्याला टेप असा ठेवायचा आहे आणि मागच्या गळ्याची मार्किंग करायची. आता आतमधला गळा आपण पॅटर्न नंतर ड्रॉ करू, जेव्हा फ्रंट पार्ट ड्राफ्ट करू तेव्हा. पण वरती जो असतो बघा तो ड्रा आपल्याला मार्क करायचा आहे. तर आपण मागचा गळा घेणार आहे दोन इंचा, तुम्हाला पाहिजे एक दीड इंचा पण घेऊ शकता तुम्ही. त्यानंतर बघा आपण आता रेडी शोल्डर टाकू. इथं आपलं रेडी शोल्डर किती आहे, अडीच इंच. तर साडेतीन इंच मार्किंग करते मी इथं. किती आली गळा रुंदी, सव्वा तीन. इथं पण सव्वा तीन व मार्किंग करते, ते जोडून घेऊ आपण असं. त्यानंतर बघा इथं ही जी लाईन आहे क्रॉसमध्ये, हिच्या खाली आपल्याला अर्धा इंचावर अशी डॉट डॉटची लाईन बनायची, अर्धा इंच खाली. हे बघा अशी. आता हा मागच्या गळ्याचा शेप आपल्याला ही जी डॉट डॉटची लाईन बनवली तिच्या खाली तिच्या खालूनच शेप द्यायचा आहे. तर हे बघा अशा पद्धतीने. हे बघा आता मी शेप देऊन घेतला आहे. या डॉट डॉटच्या लाईनच्या खालीच आहे आपला शेप. आता बॅक पार्टची एवढी मार्किंग झाली. हे बघा अशा पद्धतीने बॅक पार्टची आपली आता एवढी मार्किंग झाली. आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण फ्रंट पार्ट ड्राफ्ट करू तेव्हाच बॅ बॅक पार्टची कटिंग करू, कारण जेव्हा फ्रंट पार्ट ड्राफ्ट होतो तेव्हा बॅक पार्ट कटिंग होतो. आपण इथं प्रिन्सेस कटचा भाग ठेवून हे आर्महोलचा आणि याचं माप घेऊनच कटिंग करतो. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.